शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सोनवणे आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला खरबुजाचा हा एक एकराचा प्लॉट आहे, पाहू शकता मी. आता जवळजवळ सेटिंग पूर्ण झालेली आहे. बाकी वॉटर सोल्युबल नियोजन आपण आपण चांगलं केलेलं आहे. आता इथून पुढे पण करायचं आहे आपल्याला. तर आता मग आता सेटिंग पूर्ण झाल्यानंतर कोणतं वॉटर सोल्युबल सोडायचं तर त्याविषयी माहिती पाहूया. आता सेटिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला फळ फुगवण्यासाठी आणि वेल लवकर न बसणे, फळाचा चांगला वाढ विकास होणे ह्यासाठी आपल्याला जे वॉटर सोल्युबल नियोजन करतं ते पाहायचं आहे आपल्याला. कारण 05234 किंवा 0050 काय करतं, डायरेक्ट वेलला शॉक देतं आणि फक्त फळ फुगवायचं काम करतं. पण आपलं फळाची साईज जर लहान असेल आणि डायरेक्ट हे सोडलं आपण तर चालणार नाही. त्यासाठी मग आपण काय करणार आहे, आपण त्याच्या आधी दोन ग्रेड वापरायचे आपल्याला. एक 1261 नंतर म्हणजे सेटिंगमध्ये आपण 1261 वापरलं, आता त्याच्यानंतर 1340 13, 13-045, मग 05234, मग 0050, अशा 8-8 दिवसाच्या अंतराने आपण हे पूर्ण नियोजन करणार आहे. मग आपण आज त्याला काय करतोय, आपलं साधारणपणे फळ हे 100-150 ग्रॅम साईज झालेलं आहे. तर मग ह्यामध्ये आपण 1340 13 हे वॉटर सोल्युबल खत सोडणार आहे. तर 1340 त्याचा फायदा असा होतो, वेलेत हिरवगारपणा टिकून राहतो, मग जे वेलच्या मुळांना शॉक बसत नाही किंवा वेल बसत नाही, आपला फळाचा वाढ विकास बी चांगला होते बरोबर. कारण त्यात NPK तिन्ही घटक असल्यामुळं तुम्ही सेटिंग झाल्यानंतर लगेच लगेच 1340 13 नक्की सोडा. मग आपण आता सोडतोय, चला तर पाहूया मग ते. आपला मोटरचा सेटअप आहे, आपली अर्धा HPची मोटर आहे, त्यातून मेन लाईनला आपण ती जोडलेली आहे. आणि हे 2 लिटरचा बॅलर आहे, त्यात आपण 1340 13 हे विद्राव्य खत मिसळले, तुम्ही पाहू शकता. मी आधी तेच वापरतो 1340 13, 5 किलोची बॅग पूर्णपणे वापरतो. त्यामध्ये आपण ह्या 1 एकराच्या प्लॉटला ते सोडतोय. आणि तुम्ही फळाची साईज पण बघू शकता, पाहू शकता तुम्ही 100-150 ग्रॅम साईज झाली फळांची बऱ्यापैकी. कोणी शेतकरी मित्रांचा प्लॉट जर ह्या अवस्थेत असेल तर नक्कीच हा वॉटर सोल्युबल ग्रेडचा वापर करा, नक्कीच चांगला रिझल्ट येईल. आणि जर कोणी शेतकरी मित्रांना जर ह्याच्या फळ बाकी फळपीक म्हणण्यापेक्षा म्हणजे kharbuj पिकाविषयी बाकी कोणत्या पिकावर काही समस्या असतील तर नक्कीच कळवा, आपल्याला नक्कीच सामके समाधान केले जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.